राज्यात अनेक शहरांमध्ये नागरिकांना उन्हाचा चांगलाच चटका बसत असून काही भागांमध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. त्यातच गेल्या दोन दिवसांपासून शहर परिसरासह ग्रामीण भागात ढगाळ वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. यानंतर काल मनमाड आणि मालेगाव परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यानंतर आज मंगळवारी दुपारी NASHIK शहरासह ग्रामीण भागात देखील अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. यात निफाड तालुक्यातील चांदोरी आणि सायखेडा परिसरात अचानक वादळी वारा आणि गारांसह अवकाळी पावसाने चांगलाच तडाखा दिला होता. या अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची आणि शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान या सर्व संदर्भात आंतरराष्ट्रीय हवामान संशोधक प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी अटल न्यूजशी फोनद्वारे ही खास बातचीत केली आहे. तर आता आपल्याबरोबर फोन लाईनद्वारे थेट जोडलेले आहे हवामान तज्ज्ञ किरण कुमार जोहरे सर. सर, नेमकं वातावरणामध्ये अचानक बदल झालेला आहे. काही ठिकाणी दोन दिवसांपूर्वी कालपासून अनेक ठिकाणी मनमाड असेल, NASHIK चा ग्रामीण भाग असेल, गारायुक्त पाऊस तिकडे झालेला आहे आणि आता NASHIK शहरात सुद्धा ढगाळ वातावरण दिसतंय. काय सांगणार?
पहिली गोष्ट तर शेतकऱ्यांनी या ढगाळ वातावरणापासून घाबरून जाऊ नये. मान्सून पूर्व हा पाऊस आहे आणि त्याला आपण अवकाळी पाऊस असंही म्हणतो. याच्यामध्ये विजांचा कडकडाट आणि गाराही पडतात ऍक्च्युली. परंतु सगळ्या महाराष्ट्रभर किंवा सगळ्या NASHIK जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये गारा पडतील असं चित्र नाहीये. काही ठराविक ठिकाणी गारा पडलेल्या आहे. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. अवकाळी पाऊस जो आहे तो मार्च, एप्रिल, मे मध्ये नाही का कोसळतो. आता मे चालू आहे, त्यामुळे हा पाऊस कोसळणं स्वाभाविक आहे. उलटा हा पाऊस उशिरा सुरू झाला आहे. हे एक लक्षण दाखवत आहे की मान्सूनचं आगमन देखील बहुतेक करून उशिरा होऊ शकेल, म्हणजे जुलैच्या अखेर किंवा ऑगस्ट मध्ये होण्याची नाही का शक्यता आता दिस सध्याच्या अभ्यासावरनं दिसते आहे.
हम्म.
अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे. हा वैयक्तिक अभ्यासानुसार हे निष्कर्ष निघाले आहेत. मला शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की सध्या कांदा काढणी चाललेली आहे, त्याच्यानंतर इतरही पिकांचे छाटणी वगैरे अशा गोष्टी चाललेल्या आहेत. या पावसाच्या बातम्यांकडे आणि पावसाकडे दुर्लक्ष करावं. कांदा काढणी जर करायची असेल तर सकाळी लवकर सुरुवात करून साधारणतः दोन तीनच्या आधी संपवावं, कारण हा जो काही अवकाळी पाऊस म्हणता येईल किंवा मान्सून पूर्व पाऊस जो म्हणता येईल तो साधारणतः तीन साडेतीन नंतर संध्याकाळी सुरू होतो.
अच्छा.
आणि क्युमुलोनिंबस असे म्हणजे वरच्या दिशेने जाणारे पाणी असणारे जे ढग आहे, काळाकुट्ट ढग दिसतात, तर त्याच्यामुळे गार होते. आता ते सगळीकडेच होते असं नाही, तर विजांचा कडकडाट हे ऐकू येतो, बऱ्याचदा विजा चमकताना दिसतात. सो ही नॉर्मल गोष्ट आहे. मान्सून पूर्व काळामध्ये उष्णता वाढलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की तापमान जे आहे आपलं पंचेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत जात होतं आणि या उष्णतेमुळे पाण्याचा बाष्पीभवनाचा दर वाढलेला आहे, त्यामुळे हे ढग निर्माण होत आहे. आणि हे सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रावरती नाही आहेत. येत्या काळामध्ये कमी जास्त प्रमाणात हे विखुरलेल्या स्वरूपात होतील. काही ठिकाणी पाऊस पडेल, तर शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये एवढंच सांगायचं आहे. ही नॉर्मल गोष्ट आहे, याच्यात कुठलीही नाविन्यपूर्ण नाही. एक दोन दिवसात हे वातावरण निवळेल आणि मग पुन्हा नाही का एक साधारणतः सात आठ दिवसामध्ये पुन्हा अशाच पद्धतीचं आलटून पलटून वातावरण निर्माण होऊ शकेल असं मला सांगायचं आहे.
सर, येत्या काही दिवसांमध्ये NASHIK शहरामध्ये म्हणा नाही तर ग्रामीण भागामध्ये म्हणा असा मुसळधार पाऊस पडण्याची काही शक्यता आहे, काय सांगणार?
नाही नाही, बिलकुल नाही. हा अवकाळी जो पाऊस असतो किंवा मान्सून पूर्व पाऊस असतो हा वादळी पाऊस असतो. वारे जोरदार वाहत आहेत सध्याही, त्यामुळे खूप प्रचंड मुसळधार पाऊस आणि सगळे पूर्णपणे पीक असं चित्र सध्या नजीकच्या नाही का पंधरा दिवसात तरी मला काही दिसत नाहीये खरं सांगायचं तर. अर्थात स्थानिक वातावरणाच्या नुसार बदल होत राहतात, परंतु संपूर्णपणे खूप मोठं प्रचंड नुकसान झालंय वगैरे असं काही चित्र नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरून जाऊ नये.
सर, पण हा वादळी वारा आणि पाऊस येण्याचं नेमकं कारण काय, काय सांगणार तुम्ही?
कसं आहे की वातावरणामध्ये जेव्हा अस्थिरता असतं तेव्हा वारे वाहतात, म्हणजे कमी दाब आणि जास्त दाब जेव्हा निर्माण होतो तेव्हा जे काय आहे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे व्हायला सुरुवात होतात आणि त्याच्यामध्ये जर बाष्पीभवन झालेलं असलं, बाष्प असलं तर त्याच्यामुळे त्याचे ढग निर्माण होऊन त्याचा पाऊस पडतो. आणि जेव्हा हे ढग उंचच्या उंच म्हणजे वरच्या दिशेने जाणारे असतात तेव्हा त्याला क्युमुलो निंबस म्हणजे पाणी धारण करणारे, उंचच्या उंच दिशेने जाणारे अजस्त्र काळसर असे ढग निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये जे कणांची घुसळण होते त्यामुळे घर्षणाने इलेक्ट्रिक चार्ज जो आहे तो वेगवेगळे पॅकेट्स त्याचे तयार होतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, आणि त्याच्यातनं मग जो म्हणजे इलेक्ट्रॉन जे आहे ते निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे पळाले, याचाच अर्थ कन्व्हेन्शनल भाषेमध्ये करंट जो आहे तो पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे गेला की तो जो आहे तो आपल्याला वीज चमकल्यासारखं दिसतं. तो स्थानांतरण जेव्हा इलेक्ट्रिक सिटीचं किंवा चार्जचं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी होतं तेव्हा त्याला आपण वीज चमकली असं म्हणतो. तर हे मान्सून पूर्व काळात वातावरणात अस्थिरता असते, त्यामुळे हे वारे वाहतात आणि गारपिटी होते, मुसळधार पावसाची शक्यता नसते. एक अर्धा ते पाऊण तास, मॅक्सिमम पाऊण तासापर्यंतच पाऊस होऊ शकतो, कारण त्या ढगांचं अस्तित्वच तेवढं असतं.
धन
त्यामुळे एक ते दीड तासामध्ये वातावरण निवळून जातं. शेतकऱ्यांनी घाबरू नये असं मला वारंवार सांगावं असं वाटतं. हे नॉर्मल आहे.
धन्यवाद सर. तर हे होते किरण कुमार जोहरे सर, ज्यांनी आपल्याला हवामानबद्दल अधिक माहिती दिली.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Tushar Dhepale, Atal news, Nashik.